मोस्ट वॉन्टेड मसूद अझहरच्या घरात इतके मृतदेह कोणाचे? पाकिस्तानवरील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले. या मोहिमेचा सर्वात जास्त फटका भारतासाठी मोस्ट वॉन्टेड असलेला दहशतवादी मसूद अझहर याला बसला. त्याच्या कुटुंबातील 10 जणांचा मृत्यू झाला. तसेच त्याचे 4 निकटवर्तीय सहकारी ठार झाले. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्कराने पाकिस्तानमधील दहशतवाद्यांची तळं उद्ध्वस्त केली. या हल्ल्यात जैश ए मोहम्मदचा नेता मसूद अझहर याचे मुख्यालय नष्ट झाले. भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये 100 किलोमीटर आत जाऊन बहावलपूर येथे असलेले जैश ए मोहम्मदचा अड्ड्यावर कारवाई केली. भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये मसूद अझहर याची मोठी बहीण, तिचा पती, त्याचे भाचे, पुतणे आणि इतर नातेवाईक मारले गेले आहे. 1999 मध्ये मसूद अझहर याला भारताच्या कारागृहातून सोडण्यात आले होते. हल्ल्यात ठार झालेल्या इतर लोकांचा दफनविधी करण्यात आला आहे. भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये जैश ए मोहम्मदचा दहशतवादी अझहर याच्या परिवारातील 10 सदस्य मारले गेले. तसेच त्याचे 4 सहकारी ठार झाले. या एअर स्ट्राईकमुळे अनेक जण जखमी झाले आहेत. त्या संदर्भातील फोटो पाकिस्तानमधून समोर आले आहेत. एअर स्ट्राईकमध्ये दहशतवादी ज्या मशिदीमध्ये राहत होते ती मशीद उडवण्यात आली आहे. भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये ठार झालेल्या मसूद अझहर याच्या परिवारातील सदस्यांचा दफनविधी गुरुवारी करण्यात येणार आहे. कुटुंबाचे सदस्य ठार झाल्यानंतर मसूद अझहर याचे वक्तव्य समोर आले आहे की माझाही मृत्यू झाला असता तर चांगले झाले असते, असे त्याने म्हटले होते. ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवाद्यांचे कंबरडे मोडले आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही न्यूज चॅनल आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.